मराठी भाषण विनायक दामोदर सावरकर. वीर सावरकर यांचे पूर्ण नाव विनायक दामोदर सावरकर असे होते. त्यांचा जन्म तेवीस मे अठराशे त्र्याऐंशी रोजी महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील भगूर गावी झाला. त्यांच्या आईचे नाव राधाबाई सावरकर आणि वडिलांचे नाव दामोदरपंत सावरकर होते. ते अवघे नऊ वर्षाचे असताना त्यांच्या आईचे निधन झाले. त्यांचा सांभाळ त्यांच्या थोरले बंधू बाबाला बाबाराव आणि त्यांची पत्नी येसुवहिनी यांनी केला. सावरकरांचे प्राथमिक शिक्षण नाशिकच्या शिवाजी विद्यालयामध्ये झाले. ते लहानपणापासूनच अत्यंत बुद्धिमान होते. वक्तृत्व व काव्यरचना ह्यावर त्यांचे प्रभुत्व होते. लहानग्या सावरकरांनी चाफेकर बंधूंना फाशी देण्यात येण्याचे वृत्त समजताच आपल्या कुलदेवी आई भगवतीच्या भगवती हिच्यापुढे देशाच्या स्वातंत्र्यासाठी क्रांतीचा सेतू उभारून प्राणपणाने झुंजणे अशी श झुंजेन अशी शपथ घेतली. सावरकरांनी जोसेफ मॅझिनी यांच्या आत्मचरित्राचे मराठीत भाषांतर केले. यांचा विवाह यमुनाबाई यांच्याशी झाला. त्यांनी फर्ग्युसन महाविद्यालयात प्रवेश घेतला. नंतर ते उच्च शिक्षणासाठी लंडनला गेले. लंडनमध्ये इंडिया हाऊसमध्ये अभिनव भारताचे क्रांतिपर्व सुरू झाले. जातीव्यव जातीव्यवस्था मोडण्यासाठी त्यांनी सात बेड्या मोडायला हव्यात असे सांगितले. पॅरिसहून लंडनला लंडनला येताना सावरकरांना अटक करण्यात आली. पुढील खटला भारतात चालवला जावा म्हणून भारतात येताना त्यांनी फ्रान्सच्या मार्सेलिस बंदरात समुद्रात उडी घेतली, पण त्यांचा तो प्रयत्न अयशस्वी ठरला. ब्रिटिश सरकारने त्यांना अटक करून भारतात आणले. नाशिकला अनंत काणेकर यांनी नाशिकच्या जिल्हाधिकाऱ्याला गोळ्या घालून ठार केले. ब्रिटिश सैनिकांनी सावरकरांना अटक करून भारतात आणले. येथे त्यांच्यावर खटला भरण्यात आला. त्यांना जन्मठेप म्हणून काळ्या पाण्याची शिक्षा देण्यात आली. मातृभूमीचे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्यांनी तब्बल अकरा वर्ष छळ सहन करून देखील त्यांच्यात देशासाठी लढण्याची जिद्द होती. त्यांनी काळ्या पाण्यात असताना तुरुंगाच्या भिंतीवर महाकाव्ये लिहिली. त्यांनी तुरुंगात काळे पाणी असे पुस्तकाचे लेखन लेखन देखील केले. त्यांचे गीत ने मजसी ने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला हे आज आजतायत लोकांच्या मनात अजरामर आहे. अंदमानातून सुटल्यानंतर सावरकरांना ब्रिटिशांनी रत्नागिरीत स्थानापन्न केले. त्यांनी हिंदूच्या समाजाला हिंदूंच्या समाजाला संघटित करण्यासाठी अनेक कार्य केले. त्यांनी रत्नागिरीमधील वास्तव्या रत्नागिरीमधील वास्तव्यामध्ये अनेक समाज सुधारणा केल्या. जवळपास पाचशे मंदिरे अस्पृश्यांसाठी खुली केली. अनेक आंतरजातीय विवाह लावले. अनेक सहभोजने आयोजित केली. त्यानंतर सर्वांसाठी पतितपावन मंदिर सुरू केले व सर्वांसाठी सामाजिक सामायिक भोजनालय सुरू केले. जातीभेद तोडण्यासाठी सहभोजनाचे आयोजन केले. पतितपावन या मंदिरात सर्व जातीच्या लोकांना प्रवेश देणे सुरू केले. हे अखिल भारतीय हिंदू स हिंदू महासभेचे अध्यक्ष झाले आणि भारत छोडो चळवळीचा भाग बनले. हे भारतीय राजकारणातील एक महत्त्वाचे राजकारणी जातीभेदाचा विरोध करणारे क्रांतिकारक होते. सावरकरांना स्वातंत्र्यवीर सावरकर अशी उपाधी प्रल्हाद केशव अत्रे यांनी दिली होती. त्यांनी अन्न आणि औषध वर्ज्य केले, त्यामुळे त्यांची प्रकृती खालावली. चोवीस फेब्रुवारी सोळाशे एकोणीसशे सहासष्ट रोजी त्यांची प्राणज्योत मालवली आणि ते अनंतात विलीन झाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.